जशा जशा निवडणुका येत आहेत तशा तशा पद्धतीनं जे निवडणुकीचं जे वातावरण आहे, गावातल्या ज्या चर्चा आहेत त्या जोरजोरात सुरू आहेत आणि या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे किंवा या उमेदवाराला नाही केलं पाहिजे अशाही चर्चा होताना दिसून येत आहेत. आणि आपण आहोत उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या रुद्रवाडी या गावामध्ये. या गावचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या गावामध्ये प्रामुख्याने इथले जे लोक आहेत ते शेती करतात आणि शेतीवर इथल्या लोकांचा जो उदरनिर्वाह आहे तो अवलंबून आहे. नेमक्या या गावातल्या अजून काय समस्या आहेत आपण त्या इथल्या गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत आणि आमदार येणाऱ्या काळामध्ये ते कुणाला करणार आहेत हे पण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, विधानसभेच्या निवडणूक आहे चालू आहेत, उमेदवार येत आहेत प्रचाराला, काय वाटते तुमच्या गावात काय समस्या आहे?
आमच्या गावात रस्त्याचं काम नाही आहे, सिंचनाचं काम आहे, पांदनमुक्ती रस्त्याचं काम आहे, आणखी विमा अनुदान सरकारनं मदत द्यावी वेळोवेळी. डोंगराळ भाग असल्यामुळं कोणत्या ना कोणत्या प्रकारे शेतीचं नुकसान होतच असतं, त्याच्यामुळं सरकारनं सतत विमा आणि अर्थसहाय्य देत राहावं ही विनंती.
कुठला आमदार निवडून येईल असं वाटते आणि कुठला प्रतिनिधी तुमच्या समस्या सोडवेल?
संजय बनसोडे.
कारण काय नेमकं?
त्यांनी आता रस्ता मंजूर केला आणि रस्त्यामध्ये नंबर नव्हता रस्त्याला, जिल्हा परिषदमध्ये रस्ता होता.
कोणता रस्ता?
हळी ते रुद्रवाडी. कोणता मेंबर आता जिल्हा परिषदचा अर्धा किलोमीटर करायचा, कोणता 1 किलोमीटर करायचा. इकडे दुरुस्त केलं की इकडे खड्डे पडायचे, इकडे दुरुस्त केलं की इकडे खड्डे पडायचे. त्यामुळे साहेबांनी हे पंतप्रधान योजनेमध्ये घातलेला आहे रोड, हे रुद्रवाडी ते हळी.
काय वाटते काका, काय नेमक्या समस्या आहेत गावामध्ये, काय सोडवल्या गेल्या पाहिजे? तुम्ही तरुण आहात, काय वाटते?
जनतेच्या मनावर येतात निवडून देण्याचं.
तुमच्या गावातल्या समस्या काय?
आमच्या गावातल्या तर लोकांचा संबंध काय सांगता येईल आम्हाला.
नाही, आता तुम्ही तरुण आहात, गावात काय नेमकं व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला किंवा आपल्या तालुक्यामध्ये?
हो ना. संजय भाऊ. हो. समस्या काय आता
कोण सोडवेल वाटते तुम्हाला? लोकप्रतिनिधी, कुठला लोकप्रतिनिधी तुमच्या समस्या सोडवेल?
आता सध्या तर बनसोडे साहेब चांगले आहेत ना.
तुम्हाला काय वाटते काका, काय बदल झाला पाहिजे तालुक्याचा आणि तो तालुक्याचा बदल कोण करेल, कुठला लोकप्रतिनिधी बदल करेल असं तुम्हाला वाटते?
महायुती सरकारनं सोयाबीनचे भाव पाडले. इथला माल शिल्लक असताना सुद्धा बाहेरून तेल आयात करणं, सोयाबीन आयात करणं, आपला देश शेती पंतप्रधान असताना एवढं सोयाबीनचं उत्पन्न होत असताना बाहेरून आणून सोयाबीनची भाव पाडण्याची जरूरतच नव्हती ना. यामुळे शेतकरी भरडला गेला. त्याचं खर्चसुद्धा निघत नाही सोयाबीनमध्ये. मी 50 क्विंटल सोयाबीन घातलो. सोयाबीनचं वाढलेली महागाई, वाढलेले डिझेल पेट्रोलचे भाव, मजुरी वाढलेली, ताटपत्रीचे भाव वाढलेले, GST ह्याचं जर व्हॅल्युएशन काढलं तर सोयाबीनचा भाव होऊ शकतो क्विंटली 10,500 ते 11,000 रुपये. तर मी 50 क्विंटल सोयाबीन विकलो, माझं 5,25,000चं सोयाबीन व्हायला पाहिजे.
तर मी परवा दिवशी सोयाबीन विकलो, 4200 भाव लागला, 50 क्विंटलचे 2,10,000 झाले, म्हणजे 3,15,000 रुपये माझा लॉस झाला. हे केवळ हे सरकार शेतकरी विरोधी धोरण आहेत सरकारचे.
म्हणजे महायुती सरकारचे जे धोरण आहे,
शेतकरी 100% शेतकरी विरोधी धोरण आहे.
कोण आमदार व्हायला पाहिजे?
आमदार संजय भाऊ बनसोडेनं काम चांगलं केलेलं आहे, विकास केलेला आहे, पण सरकार महाविकास आघाडीचंच यायला पाहिजे.
काय वाटतंय आजोबा, काय वाटतंय?
मला काय बोलता येणार?
काय कसं बोलताय ना, आय बोललं पाहिजे आजोबा. बोला बोला, काय समस्या आहेत तुमच्या?
का आमच्या गावाची प्रगती करा.
हा हा, काय प्रगती व्हायला पाहिजे?
रस्ते झालं, हे लाईट
हा,
दररोज लाईट सुटावं.
किती किती वेळ असते गावात लाईट?
हा?
लाईट किती वेळ असते गावात?
कवा दिवसा राहते तर कवा संध्याकाळी राहते.
म्हणजे जाते सतत.
हा.
काय वाटतंय आजोबा, काय समस्या आहेत गावामध्ये?
काय नाही, शेतकऱ्याची ह्या सरकारनं पाट लावला. पाट म्हणजे अशी लावला की 10 वर्ष त्याला बघायचंच काम नाही त्या शेतकऱ्याला. असलं करून सोडलं महायुती सरकार, आता हे चालू सरकार.
महायुती सरकार.
4000 का सोयाबीनचा भाव आहे का हो? सरकारला बी लाज वाटली पाहिजे आणि शेतकऱ्याला लाज. आता आम्हाला विकायला गेलं तर लाज वाटायची, फुकटच दिली आणि द्यावं लागायला. काय त्याचा अर्थ आहे त्या शेतीचा? त्या वडिलाची वाकडा आहे म्हणून शेती करणार आहे उगाही.
किती शेत आहे?
शेत मला जवळजवळ 5 एकर आहे.
किती झालं सोयाबीन?
सोयाबीनचे अजून रास केलो नाही, पण काय नाही, काही खरंच नाही. विकलेल्या लोकांचंच बघून मला रासच करू वाटणार गेली आता.
मग
सावकारी पैसे काढून हे केला की शेताच्या बाहेर काढून बनबी घातला. आता काय खरं नाही बघा शेतकऱ्याचं.
काय वाटतंय म्हणजे कोण सरकार तर आता तुम्ही म्हणताय की महायुती सरकार हे शेतकऱ्याची वाट लावलेलं आहे, आणि उदगीर विधानसभेचं जर चित्र बघायला गेलं तर इथल्या ज्या समस्या आहेत, इथले जे प्रश्न आहेत, कुठला लोकप्रतिनिधी सोडवल असं वाटतं?
आता मला तर ह्या दोघांपैकी बी काही कळणार गेले बघा. अजून ह्याने बी काही केले नाही तर त्याने बी काही केले नाही. दोघं बी झिरो कुंडलीमध्ये.
म्हणजे दोघं हे नको.
नकोच वाटाले.
हो. <laughs>
कसं काहीच झाला नाही विकास. 5 रुपयाचा सुद्धा गावात विकास झाला नाही या 5 वर्षात, म्हणजे पहिल्याच्या 10 वर्षात बी झाला नाही.
ते आजोबा म्हणले मुख्य रस्ता मंजूर झालाय म्हणून.
कुठं आता ती आम्हाला माहीत नाही, झालाय म्हणाल्या तेवढी गोष्ट खरी. आता आम्ही बनसोडे साहेबाला गेले बरे सांगतो तो, साहेब गाव घरी कुणी आणून देत नाही, प्रतिनिधी म्हणून तुम्ही जर निवडून गेलो तर रस्ते पाणी हे महत्वाचं असते. तुम्हाला 1 वर्षात तुम्हाला बँडशीच्या ताब्यात देऊन रस्ता करून देतो. म्हणजे 5 बी वर्ष गेली, अजून रस्त्याचा पत्ताच नाही.
काय वाटतंय काका, कुठलं सरकार यायला पाहिजे? आणि
सरकार 10 वर्ष भाजपचा खासदार होता, 10 वर्ष भालेराव साहेब होते, 5 वर्ष बनसोडे साहेब होते. हाळी ते रुद्रवाडी आमचा प्रश्न आहे, तो हाळी ते चापोली ह्या रस्त्याकडे कोणीच बघायला तयार नाही. बाकीच्या बिल्डिंग घेऊन आम्हाला काय करायचं आणि भालेरावची पाईपलाईन घेऊन आम्हाला काय करायचं आहे? त्या रस्त्याचं कोणी बघायला तयार नाही. बॉर्डरला गाव आहे, इकडे निवडणूक झाली की बघाय कोणी ते जिल्हा परिषद मेंबर बघणार ना खासदार बघणार ना आमदार बघणार. सरकार बनसोडे साहेब चांगले आहेत, कामं काय चांगले आहेत, बनसोडे साहेबांनी चांगले कामं केले आहेत.
कोणाला आमदार करणार आहोत?
आमदार करायचं चालू आमदार बनसोडे साहेब आहेत, ह्याला द्यावं लागते. पण रोडचं काम करणं महत्वाचं आहे. 5 वर्ष झालं गावला त्यांनी फिरकी मारली तर रोडला कोणी बघाय नाहीत. आता मोजल्या पाला मंजूर म्हणतात का, मंजुरीचं वेगळं राहतंय, मोजल्याला वेगळं राहतंय. निवडणुकीच्या पुढे कोणी मोजते, भालेराव बी केला म्हणतंय.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याचे प्रश्न आहेत आणि गावच्या
आम्हाला मेन रस्ता आहे हाळी ते चापोली रस्ता कोणी बी पंतप्रधान योजना घालावा, मुख्यमंत्री सडक योजना घालावं, ही महत्वाचा रस्ता आहे.
मुख्य
आमच्या गावात कमीत कमी 40 वाहन आहे लहान मोठं, त्याला 6 महिन्याला टायर बदलावं लागतंय.
तर अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
इकडं ना
काय
बस.
बोला बोला बोला.
बोलते की काय मला काय म्हणायचं आहे, 60 वर्षाच्या मोरले आहेत, त्यानं काम करू शकणार, त्यानं ताबडतोब 60 वर्षाच्या
बोला बोला बोला. हा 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 हम्म हम्म
बरोबर आहे,
5-6 हजार तर महिना पगार द्यावं, मग त्याने काम करू शकणार की हो.
हे बरोबर आहे.
हा, सरकारनं केलं पाहिजे.
हा, हेच आमच्या अपेक्षा.
हा हा हा
आता आम्हाला काय काम होते
बरोबर आहे की. हा, होत नाही होत.
मग हे ताबडतोब 60 वर्षाच्याला पगार करणे.
हम्म हम्म आता किती येतात?
आता नाहीच आणि कागदपत्र जोडलेत आणि काही आले नाही.
लावलो
हा हा हा
काय म्हणाला? हा, म्हाताऱ्याकडे बघा, म्हाताऱ्याकडे बघा.
हवामान बोला.
हा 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 म्हाताऱ्याकडे बघितलं पाहिजे.
काय म्हणतो मी? हा.
हा, अजून या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय भैया, विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, कोण आमदार व्हायला पाहिजे असं वाटतंय?
संजय भाऊ बनसोडे.
कारण नेमकं?
कारण आज मी जवळपास मला जसं कळतंय तसं ह्या रस्त्याची दुरुस्ती करत नव्हतं कोणी, जरी रस्त्याला ध्यान ठेवत नव्हतं.
कुठला रस्ता?
हा रुद्रवाडी ते रुद्रवाडी पाटी ते तर समोरचा तर ते केलं की 4-6 महिने जिल्हा परिषदला बजेट कमी असते, त्याच्या बजेटनुसार रस्ता केलं की ते रस्ता उकरतो, रस्त्याचे कामं नीट होत नाहीत.
हम्म हम्म
आता 4 वेळेस मीच गावचं प्रतिनिधी आईच आहे, 4 वेळेस कलेक्टर ऑफिसहून रिजेक्ट झाला होता रस्ता, रस्त्याला नव्हता नंबर, नंबर पडला, नंबर पडल्यानंतर पंतप्रधान सडक योजनेमध्ये रस्ता मंजूर झालेला आहे, सर्वे झाला आहे.
हम्म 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 हम्म.
काम आता एवढं विधानसभा झाल्यानंतर काय होईल असं अपेक्षा आहे.
काय वाटतंय आजोबा, काय समस्या आहेत गावातल्या?
बोला, सुधारणा काय, सुधारणा काय?
बोललं पाहिजे.
बोलल्या हो.
काय वाटते काका, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, खरं तर अनेक उमेदवार आपले जे मुद्दे आहेत ते घेऊन फिरत असतात, तुम्हाला काय वाटतंय?
शेतकऱ्याची एवढीच मागणी आहे की अनुदान टक्केवारी कमी दिलीत आमच्या सर्कलला. पुन्हा आणखी आम्ही सगळेजण तयार आहोत मतदान करायला.
कोणाला?
पण साहेबाला बी करू, आमच्या सगळ्या बनसोडे साहेबाला, पण सहकार्य करावं शेतकऱ्याला हे ते.
म्हणजे शेतकऱ्यांना सहकार्य केलं पाहिजे.
शेतकऱ्याचा कुठलाच मुद्दा त्यांनी हे केला नाही. अनुदान राहो, पुन्हा सोयाबीनचा हमी भाव जी आहे, खरेदी अजून चालू झाली नाही. 2 महिने झाला सोयाबीन चालू झालं मार्केटला, 1.5 महिना 2 महिने, तरी अजून कुठलंच काही नाही हमी भावाचं.
हमी भावानं आणखी
खरेदी चालूच नाही, हे करावं एवढी मागणी.
काय वाटते आजोबा, तुम्हाला काय वाटते? नाही बोललं पाहिजे आजोबा, बोललं पाहिजे, बोलल्यानंतरच कळणार आहे ना काय समस्या आहेत आपल्या गावातल्या.
ऐकू येईना.
लय ऐकू येणार. बर, तरुण आहेस, काय समस्या आहेत तुझ्या?
समस्या काय काय बी नाही, असं
हा, काय काम करतो?
शेती.
शेती करतो. बरं, मला सांग, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, उमेदवार येत आहेत, प्रचार करत आहेत, मुद्दे सांगत आहेत, काय वाटते कुठले मुद्दे तुम्हाला आवडतात आणि काय म्हणून तुम्ही नेमकं मतदान करता?
मतदान तर संजय भाऊलाच आपलं.
कारण काय?
कारण कामं बिमं चांगली झाली त्यांच्या हातानं. संजय भाऊ.
अजून या ठिकाणी काही बुजुर्ग नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी काय वाटतंय काका, कोण व्हायला पाहिजे आमदार? कारण काय? विकास पुरुष आहे तो. गावचा रस्ता नाही म्हणल्यात लोक.
रस्ता नाही मंजूर केल्यात, करायला तयार नाही, गुत्तेदारच नाही.
गुत्तेदार नाही,
पैसे नसल्या पर कोण करणार? कोणी करायला जिल्हा परिषद सभासद व्हायल्यात आणि ते तात्पुरता तात्पुरता रस्ता करून 2 वर्षात लगेच खराब होऊन जाणार. कायम जिल्हा परिषद म्हणून केलं ते आपलं महाराष्ट्र शासनाचं व्याजच जास्त चांगला होते.
तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, गावला यायला रस्ता नाही. रस्ता तुम्ही बघितला कसा रस्ता आहे काय नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, हेच आमचं म्हणणं आहे.
आमदार
आमदार साहेबच पाहिजे. ते काहीतरी सुधारणा करायला पाहिजेत, सुधारणा करावं लागते.
एकंदरीत आपण रुद्रवाडी या गावातल्या लोकांचा जो कौल आहे तो जाणून घेतलेला आहे. आणि खरं तर रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, या मूलभूत सुविधा अजूनही या गावात पोचल्या नाहीत असं काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि काही गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की गावामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत विकासाच्या बाबतीमध्ये आणि उद्याही होतील, त्यामुळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये योग्य उमेदवार निवडून देऊ. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, रुद्रवाडी, उदगीर.